हत्तरसंग कुडल येथे भीमा आणि सीना या दोन नद्यांच्या संगमावर श्री संगमेश्वर मंदिर बांधलेले आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असून येथे पाच शरीर आणि एक मुख असणारे हे या ठिकाणी मूर्ती दिसत आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असल्याने त्रिकूट किंवा तीन गाभारे असलेले मंदिर आहे. हे मंदिर चालुक्यकालीन असून पुढील काळात अनेक वेळा याच्यावर जीर्णोद्धार झालेला आहे. मराठी भाषेतील पहिला शिलालेख श्री संगमेश्वर मंदिरातील सभामंडपाच्या भाषेतील पहिला शिलालेख आहे. याचा अर्थ तो जो कोणी हा लेख वाचेल तो विजयी होईल असा याचा अर्थ आहे. 940 शके म्हणजेच इसवी सन 1018 या कालखंडात हा लिहिलेला आहे.
आपल्याला मदत करत आहे. या भीमा आणि सीना नदीचा संगम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणाला नाव आहे श्री क्षेत्र कुडळ संगम. सीना नदी, भीमा नदी, तालुका दक्षिण सोलापूर.